याला म्हणतात चपाती वडा. रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय शिळ्या चपातीपासून एकदम चविष्ट असा नाश्ता बनवायचा आहे की जो नाश्ता तुम्ही आजपर्यंत कधी खाल्लेला नसणार आणि बनवलेला पण नसणार. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे घ्यायचे आहेत दोन पोळ्या. तर दोन पोळ्या मी इथे घेतलेल्या आहे आणि शिळ्या पोळ्या जर असल्या तर तुम्ही हा नाश्ता बनवू शकता आणि तुम्ही जर हा नाश्ता केला तर दरवेळेस तुम्ही हाच नाश्ता बनवून खाणार, एवढा छान असा नाश्ता तयार होतो. तर त्याच्यासाठी आपल्याला दोन बटाटे उकडून घ्यायचे, दोन कांदे मस्त छान असे कट करून घ्यायचे. तर बटाटे उकडून घेऊया, कांदे कट करून घेऊया आणि चपाती आपल्याला मिक्सरला एकदम बारीक भुगा दळून घ्यायचा आहे. इथे आपण चपाती दळून घेतलेली एकदम बारीक असा भुगा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन कांदे कट करून घेतले, चार ते पाच हिरव्या मिरच्या कट करून घेतले, फिक्की मिरच्या खूप तिखट नाही, कोथिंबीर, बटाटे उकडून घेतले. आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तुम्ही बटाटा हाताने जरी मॅश केला तरी चालेल, पण मी किसणीनं तयार करून किसणीनं केलं म्हणजे कसं एकदम बारीक तयार होऊन जातो. बटाटा छान मॅश करून घेतलेला आहे. भुगा घालून घेऊया त्याच्यात दोन्ही चपात्याचा. त्याचबरोबर इथं आपण कट केलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, हळद पावडर घालून घ्यायची आहे, थोडेसे लाल तिखट घालून घ्यायचं आहे, थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथं पाण्याचा वगैरे काही वापर करायचा नाही आपल्याला. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. छान असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आपण तवा गरम करून घेऊया लगेच. इथे आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. थोडासा हातावरती गोळा घ्यायचा आहे आणि पिठाचा गोळा घेतो आपण, त्याच्यापेक्षा कमी असा गोळा थोडासा घ्यायचा आहे लाडूवानी आणि छान असा हातावरती दाबून घ्यायचा आहे. आणि छान असा आपण जसा वडा बनवतो अशा पद्धतीने आपल्याला इथे वडा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला हा होणार चपाती वडा तयार. तर खूप छान होतो, वेळ लागत नाही, चविष्ट पण खूप होतो. रेसिपी कुठून बघते कुठून नाही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. तर सगळे वडे आपल्याला असेच बनवून घ्यायचे आहेत. तव्यावरती तेल घालून घेऊया, तेल घालून घेऊया. गॅस कमी करूया थोडासा. सगळीकडे वडे छान असे ठेवून घेऊया. इथे एक साईड झालेली आहे, आपण दुसरी साईड पलटून घेऊया. तर बघू शकतो आपल्याला चपाती वडा तयार आहे. तर दोन्ही साईड सुद्धा छान असे झालेली आहे. तर बघा किती मस्त इथं आपल्याला चपाती वडा तयार आहे. तर सगळे वडे आपण आता असेच बनवून घेऊया.
इथं आपल्याला चपाती वडा तयार आहे. तर बघा किती छान असे मस्त झालेले आहे आणि एकदम खरपूस आणि एकदम मस्त असे एकदम लाजवाब झालेले आहेत. तर बघा आपल्याला चपाती वडा किती छान असा मस्तपैकी सकाळी सकाळी नाश्त्यासाठी तयार आहे. तर असा नाश्ता नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि असा नाश्ता तयार करून बघा आणि खाऊन बघा किती छान आणि किती चविष्ट लागतोय ते. शिळ्या चपात्या वाया न जाऊन देता असा नाश्ता जर करून खाल्ला तर जे खाणार नाही ते सुद्धा खाणार, एवढं छान असा नाश्ता तयार होतो. तर भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.